तर यंदा पावसाळ्यामध्ये समुद्राला मोठी भरती येणार आहे. अठरा दिवसामध्ये समुद्राला उधाण येणार आहे. उंच लाटा उसळण्याची शक्यता आहे. मच्छीमारांना आणि किनारपट्टीवरच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अलिबाग कोकण किनारपट्टीवरती यंदा पावसाळ्यामध्ये अठरा दिवस समुद्राला उधाण येणार आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट या महिन्यांमध्ये मोठी भरती येणार आहे. त्यामुळे या काळामध्ये साडेचार मीटरहून अधिक उंचीच्या लाटा उसळण्याची शक्यता आहे. जूनमध्ये पावसाळ्यातील सर्वात मोठी भरती कोकणवासियांना अनुभवता येणार आहे. त्यामुळे पावसाळ्यापूर्व समुद्राला येणाऱ्या संभाव्य मोठ्या भरतीचं अंदाजपत्रक आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलंय. या दिवशी मच्छीमारांना तसेच किनारपट्टीवरचे जे नागरिक आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मोठी भरती असलेले धोक्याचे दिवस जून महिन्यामध्ये चोवीस ते दहा ते बारा आणि तेवीस चोवीस असे आहेत.